नेव्ही, I B आणि वायू दलाच्या अधिकाऱ्यांचा मृत्यू. दहशतवादी हल्ल्यात भारतमातेच्या तीन सुपुत्रांना वीरगती. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला असून देशभरात संताप व्यक्त होतो आहे. दहशतवाद्यांच्या गोळ्यांनी निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागल्याने कुटुंबियांनी आक्रोश केला आहे. या हल्ल्यात सैन्य दल आणि आय बीमधील अधिकाऱ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत असून नेव्ही दलातील लेफ्टनंट विनय नरवाल यांना दहशतवाद्यांनी भेळपुरी खात असताना ठार मारलंय. तर इंटेलिजन्स ब्युरोमधील म- अधिकारी मनीष रंजन आणि भारतीय वायुसेनेतील अधिकारी कॉर्पोरल टेज हॉलियांग यांनासुद्धा वीरगती प्राप्त झालेली आहे. भारत देशाच्या सुरक्षा यंत्रणात कार्यतत्पर असणारे हे तीन अधिकारी आपल्या कुटुंबियांसोबत पर्यटनासाठी काश्मीरला गेले होते. मात्र दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात त्यांना वीरगती प्राप्त झाली असून आज त्यांना मानवंदना देण्यात आली. बिहारच्या रोहतास जिल्ह्याच्या आरोही गावचे रहिवासी असणारे मनीष हे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये कार्यरत होते. सध्या हैदराबादमध्ये त्यांची पोस्टिंग होती. आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह ते पर्यटनासाठी काश्मीरला पोहोचले होते. मात्र त्यांचा हाच काश्मीर दौरा त्यांच्या आयुष्यात काळ बनून आला. विशेष म्हणजे कुटुंबातील इतर सदस्य देखील त्यांच्या समवेत फिरायला सोबत जाणार होते, पण स्वास्थ्य अस्वस्थतेच्या कारणास्तव त्यांनी जाणं टाळलं. मनीष हे कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ असून त्यांचे दोन भाऊ देखील सरकारी नोकरीत कार्यरत आहेत. Bureau report, S B N Marathi.